बुलढाण्याच्या मलकापूर नगरपरिषदमध्ये नगरसेवकासाठी अनुसूचित जाती प्रवर्गातून राखीव असलेल्या प्रभागात दोन अर्जांपैकी एक अर्ज कायदेशीर अटींची पूर्तता न झाल्याने छाननी दरम्यान हा अर्ज बाद झाला आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार अशोक उर्फ अशांत दौलतराव वानखडे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. जिल्ह्यातील पहिला अपक्ष उमेदवार बिनविरोध झाल्याने समर्थकांनी ढोल ताशांच्या निनादात विजयी मिरवणूक काढत जल्लोष केला. महत्त्वाचं म्हणजे या प्रभागात महायुती किंवा महाविकास आघाडीतील एकही पक्षाने आपला उमेदवार दिला नव्हता.
मलकापूर नगर परिषद 2025च्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 14 अ मधून मला निर्दलीय म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्याची संधी मिळाली. मलकापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, शहराच्या विकासावर नजर ठेवून या शहराला विकासाचा चेहरा मोहरा सादर करावा, यासाठी माझी निवड या ठिकाणी झालेली असून मलकापूर शहराला न्याय देण्याचं काम मला करायचं आहे.